तुम्ही जेवण बनवताना रागराग करून, चिडचिड करून, दुःखी मनाने अशा पद्धतीने जेवण बनवताय का? तर सावधान, असं केल्यामुळे तुम्ही तुमच्यामधली आणि तुमच्या परिवाराची निगेटिव्ह एनर्जी वाढवता आहात. नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल Vastu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या आतली निगेटिव्हिटी किंवा आपल्या आतली नकारात्मक ऊर्जा आपणच कशी वाढवत असतो. जेव्हा तुम्ही जेवण बनवत असता किंवा जेव्हा कोणीतरी तुमच्या घरामध्ये जेवण बनवत असतं त्यावेळी सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह वातावरण असणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा तुम्ही जेवण बनवत असता आणि त्यावेळी जर तुमचं मन दुःखी असेल किंवा जर तुमच्या मनामध्ये अशा पद्धतीचे विचार जेवण बनवताना मनात चालू असतील तर याचा थेट संबंध आपल्या आंतरिक ऊर्जेशी होतो. याचं कारण असं आहे की आपण जेवण बनवताना जे पण आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार किंवा नकारात्मक विचार असतात किंवा आपण जर दुःखी असू तर ते जे दुःखाचे विचार असतात हे आपल्या आपले भाव आपल्या जेवणामध्ये उतरत असतात. जेव्हा आपण जे पण लोक व्यक्ती जेवण बनवत असते तिचे भाव जेवणामध्ये उतरत असतात. तुम्ही बघा, खूप वेळा काही लोकांच्या हाताला खूप चव असते. आपण म्हणतो तुमच्या हाताला एक वेगळी चव आहे. तर ही चव काय असतं? सगळं तेच असतात, इन्ग्रेडियंट सेम असतात, सगळे घटक ते असतात, मग वेगळं असं काय असतं? तर त्यांची सकारात्मक ऊर्जा किंवा त्यांचं प्रसन्न मन किंवा आजूबाजूचं प्रसन्न वातावरण. अशा व्यक्ती, ज्या व्यक्ती तुम्ही बघितल्या असाल की खूप प्रसन्न राहतात, ज्या सगळ्यांशी खूप चांगल्या आदराने प्रेमाने बोलत असतात, अशा व्यक्तींच्या हाताला खूप चव असते. ती चव म्हणजे असं वेगळं काही नसतं, तर त्यांचे ते विचार आणि सकारात्मक ऊर्जाच असते. आणि त्यामुळे त्यांच्या हाताने जे पण ते बनवतात ते जेव्हा अन्न आपण ग्रहण करतो ते आपल्याला एक सुखद अनुभव देऊन जातात. आणि तेच जर तुम्ही त्याच्या विरोधात बघितलं, ज्या घरामध्ये जेवण बनवताना कटकटी चालू असतात किंवा एखादी गृहिणी जी जेवण बनवते ती दुःखी असेल किंवा तिच्या मनात काहीतरी नकारात्मक विचार चालू असतील, ते विचार तिच्या जेवणामध्ये उतरतात. आणि ज्यावेळी आपण जेवायला बसतो तर तुम्ही हेही बघा, ज्यावेळी तुम्ही जेवण बनवताना जे विचार चालू असतात तर जेवताना कधी कधी असंही होतं की तुमच्या मनातले विचार जेवणाच्या ताटावर बसलेला असताना तोच विषय किंवा तेच विषय तुमच्या चर्चेत येतात. याचाच अर्थ काय की तुमच्या मनातलं तुमच्या मनातले भाव तुमच्या जेवणात उतरतात आणि मग ते जेवण जेवताना सतत निगेटिव्ह एनर्जी, सतत जी निगेटिव्ह एनर्जी असते ते तुमच्या जेवणातून तुमच्या पोटात जाते आणि प्रत्येकाचंच मन कलुषित होतं. तेव्हा तुम्ही हे आजमावून बघा की ज्या दिवशी तुम्ही जेवण करताना दुःखी असाल किंवा खूप रागात असाल किंवा काहीतरी घरामध्ये वाद झालेले असतील आणि क्लेश चालू झाला किंवा जेवण बनवताना काहीतरी वादविवाद चालू असतील, त्यावेळी तुमच्या जेवणाची चव स्वतः तुम्हालाही ती आवडत नसते, कारण त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी उतरलेली असते. तसंच ते जेवण जेवढे लोक जेवतात त्यांच्या मनातही तेवढीच निगेटिव्हिटी जाते. याच्या विरोधात तुम्ही जितके प्रसन्न मनाने किंवा एखादं सुंदर संगीत लावून तुम्हाला जे आवडतं असं काहीतरी गाणं लावून जेव्हा तुम्ही जेवण बनवता त्यावेळी तुमच्या जेवणाला एक वेगळी चव असते आणि ते जेवण जर सगळं आपलं कुटुंब जेवतंय तर पूर्ण घरामध्ये सकारात्मकता पसरते. तर हा खूप छोटासा उपाय आहे, करून बघा.
जेवण बनवताना प्रत्येक गृहिणीने किंवा जे पण आपल्या घरी जेवण बनवत असतील त्यांनी जेवण बनवताना खूप सकारात्मक राहणं गरजेचं आहे. त्यावेळी वातावरण खूप सकारात्मक ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही जेवण बनवताना, स्वयंपाक बनवताना एखादं सुंदर गाणं लावा, एखादी धून लावा किंवा तुम्ही स्वतः एक गाणं गुणगुणा जे तुम्हाला फार आवडत असेल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही जेवण बनवताय तर तुम्हीच बघाल की तुमच्या तुमची एकदम तुमची स्वतःची पण एनर्जी खूप चांगली सकारात्मक बनत चालली आहे आणि तुमच्या कुटुंबामध्ये पण आनंद पसरत चालला आहे. हा खूप छोटासा विषय वाटला तरी याचा आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम होत असतो. तर करून बघा आणि तुमचे विचार किंवा तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. जे खूप दुःखी मनाने किंवा खूप वादविवाद करत किंवा खूप आर्ग्युमेंट्स करत जेवण बनवतात त्यांनाही नक्कीच व्हिडिओ शेअर करा. कदाचित त्यांचं मन बदलेल, कदाचित त्यांचे विचार बदलतील आणि तेही प्रसन्न मनाने जेवण बनवतील आणि आपल्या घरामध्ये स्वतःची आणि इतरांची म्हणजेच आपल्या कुटुंबाची निगेटिव्ह एनर्जी दूर करून पॉझिटिव्हिटीमध्ये बदल करतील. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.